ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दुचाकीची समोरासमोर धडक, दोघेही दुचाकीस्वार जागीच ठार. बेळगाव वेंगुर्ला रोडवर धुमडेवाडी क्रॉसजवळ घटना. बेळगाव वेंगुर्ला मार्गावर धुमडेवाडी तालुका चंदगड वळणावर दुचाकीची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या दोन्ही दुचाकीस्वार जागीच ठार झाले. रात्री तेरा रोजी अकराच्या दरम्यान हा भीषण अपघात झाला असून यामध्ये निट्टूर गावचे सुरेश रामू पाटील वय वर्ष पन्नास आणि सदारवाडी येथील भगवान आनंद सदावर वय वर्ष अडतीस यांचा मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. याबाबत घटनास्थळी police P S I Baramati Amol Patil दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.
मिळालेल्या माहितीनुसार सुरेश पाटील हे दौलत कारखान्यावर आपला ऊसाचा ट्रॅक्टर लावून गावी निट्टरला जात होते. दरम्यान पाटणे फाटा येथून सदारवाडीकडे जाणारा भगवान यांच्या गाडीची बेळगाव वेंगुर्ला मार्गावर धुमडेवाडी गावाच्या वळणावर समोरासमोर जोरदार धडक झाली. त्या दोन्ही दुचाकींचा चुराडा झाला असून दोघांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. पुढील कारवाई केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.